नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वच शेतकरी आजकाल काय करतायत की पिकांना कुठल्याही पीक असू द्या, कुठलंही क्रॉप असू द्या, त्या पिकांना रासायनिक खतांचा अतिरेक आपण करतोय नेहमीच. त्यामुळे काय होतंय की जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा मेंटेन राहीना आहे. अर्थातच सेंद्रिय कर्ब म्हणजे आपल्याला जमिनीची सुपीकता टिकलेली दिसत नाही. तर यासाठी आपल्याला आवश्यकता आहे ते रेग्युलरली सर्व पिकांना देण्याचं एक प्रोडक्ट गरजेचं आहे. जे प्रोडक्ट आपल्याकडून दुर्लक्षित होतं, ज्याची आवश्यकता आहे पण त्या प्रोडक्टकडे आपण लक्ष देत नाही, ते म्हणजेच सेंद्रिय कर्ब, अर्थातच ऑरगॅनिक कार्बन. ऑरगॅनिक कार्बनचा फायदा असा होतो की जमिनीची सुपीकता टिकून राहते, तसेच पांढऱ्या मुळ्यांची वाढ भरपूर प्रमाणात दिसते. तर हे बघा, इथं पांढरी मुळी व्हाईट रूट किती प्रमाणात अगदी डेव्हलप झालेली आहे. थोडं जरी आपण चार बोटं उकरलं तर व्हाईट रूट इथं आपल्याला भरपूर प्रमाणात दिसते. तर शेतकरी बांधवांनो, ऑरगॅनिक कार्बनचं एक महत्त्वाचं कार्य असं आहे की ते जमिनीत सुपीकता तर वाढते, त्याबरोबर पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि दुसरा त्याच्या अपोजिट रोल जो आहे तर पाण्याचा निचरा करणं हे सुद्धा काम ऑरगॅनिक कार्बन करतं. तर ऑरगॅनिक कार्बनचे याप्रमाणे आपल्याला फायदे दिसून येतात, जे दोन्ही पण एकमेकाच्या विरुद्ध आहेत. जमिनीचं पाणी धरून ठेवण्याची क्षमता, तसेच त्या विरुद्धच म्हणलं तर जमिनीची निचरा सुद्धा करण्याची क्षमता ऑरगॅनिक कार्बन जमिनीची वाढवते. तसेच व्हाईट रूट डेव्हलप होते. ऑरगॅनिक कार्बनमुळे आपल्याला जमिनीचा pH जो आहे तो मेंटेन राहतो, जमिनीचा CN ratio maintain राहतो, जमिनीचा pH maintain राहतो. तसेच ऑरगॅनिक कार्बन वापरल्यानंतर याप्रमाणे अशी जमीन भुसभुशीत राहते, पांढरी मुळे अशी एकदम आपल्याला फास्टपणे डेव्हलप झालेली दिसते. तर आपल्याला ऑरगॅनिक कार्बन कुठून भेटेल हा प्रश्न जो आहे, तर आता मार्केटमध्ये एक 25% मध्ये ऑरगॅनिक कार्बन जे आहे ते ग्रीन केअर ॲग्रोच्या शक्ती ऑक्सीफ्लो या प्रोडक्टमध्ये आहे. तर एवढ्या पर्सेंटेजमध्ये मार्केटमध्ये आपल्याला दुसऱ्या कुठल्याही मॉलिक्युलमधून 25% ऑरगॅनिक कार्बन हे भेटत नाही आहे. तर ते आपल्याला भेटतंय ग्रीन केअर ॲग्रोच्या शक्ती ऑक्सीफ्लो या प्रोडक्टमधून. आणि शक्ती ऑक्सिफ्लोचं एकरी प्रमाण आहे फक्त 250 ग्रॅम आणि त्याची कॉस्ट आहे 250 ग्रॅमची फक्त 800 रुपये. तर आपण बघतोय या प्लॉटला साधारण 8 दिवसापूर्वी शक्ती ऑक्सिफ्लोचं ॲप्लिकेशन झालं होतं. त्यानंतर जमिनीचा भुसभुशीतपणा आपण बघितलाय, व्हाईट रूट कशी डेव्हलप झाली ते बघितलंय आणि जी पानांवर ग्रीनरी आहे, कॅनोपी आहे, त्यात सुद्धा आपल्याला भरपूर असा फरक दिसतोय. अगदी ग्रीनरी आहे प्लॉटमध्ये, खतं भरपूर प्रमाणात अपटेक झालेले आहेत. त्यामुळं या फणीतलं अंतर बघा, या नुकताच वेन झालेला प्लॉट आहे, फणीतलं अंतर सुद्धा भरपूर आहे आणि वादीमध्ये सुद्धा फरक दिसतोय आपल्याला, जेणेकरून की आपली जमिनीत जी सुप्त अवस्थेत अन्नद्रव्य लपलेले असतात किंवा जमिनीत पडून राहिलेले जे खतं असतात ते अपटेक करण्याचं काम सुद्धा ऑरगॅनिक कार्बन करतं. यामुळं शेतकरी बांधवांनो, हा जो दुर्लक्षित झालेला घटक आहे ऑरगॅनिक कार्बन, त्याच्यावर पूर्णपणे लक्ष द्या आणि आपल्या बागांना रेग्युलरली वापरा.
शक्ती ऑक्सिफ्लो. धन्यवाद.